पावती गोळा करणाऱ्या गावगुंडांकडून चार ते पाच इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांवर बेजबाबदार अमानुष मारहाण करण्यात आली. या घटनेत काही पत्रकार गंभीर जखमी आहेत. पत्रकार सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अनेकांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावे लागले. घटनेची तात्काळ तपासासाठी स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी पोहोचले आणि ताबडतोब पंचनामा केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची माहिती मिळताच नाशिक जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि दोषींवर त्वरित कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर संबंधित अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्हिडिओ कॉलद्वारे मारहाण झालेल्या पत्रकारांची विचारपूस केली. त्यांनी पत्रकारांच्या सुरक्षिततेवर भर देत दोषींविरोधात कठोर कारवाई होईल अशी हमी दिली. मंत्री छगन भुजबळ आणि जलसंधारण मंत्री गिरीश महाजन अपोलो रुग्णालयात दाखल झाले आणि जखमी पत्रकारांची प्रकृती विचारली. मंत्री भुजबळ यांनी या घटनेची नोंद घेतली असून प्रशासनाला सुरक्षेच्या उपाययोजनांसह कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत. स्थानिक पत्रकार संघटनांनी या घटनेचा कठोर निषेध नोंदवलाय. त्यांनी पत्रकारांच्या सुरक्षेसाठी अधिक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. घटनास्थळी पत्रकारांना दिलासा देण्यासाठी आणि त्यांचे पाठिंबा व्यक्त करण्यासाठी अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार संघटना पोहोचल्या. अधिकाधिक माहितीप्रमाणे या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केलाय. साक्षीदारांच्या निवेदनानुसार गावगुंडांनी पूर्वनियोजितपणे पत्रकारांवर हल्ला केला असल्याचे दिसून आले. हे लक्षात घेता पोलिसांनी तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की दोषींवर कठोर कारवाई केली जाईल आणि पत्रकारांची सुरक्षा सुनिश्चित केली जाईल. ही घटना पत्रकारांच्या सुरक्षेसाठी एक संकटाची घंटा ठरली असून प्रशासनाची तत्परता आणि कारवाईची गंभीरता आता सर्वांच्या लक्षात येत आहे.
हॅलो.
सर नमस्कार, मी marathi news world मधून बोलतोय, प्रकाश धुर्वे.
नमस्कार.
त्र्यंबकेश्वरमध्ये तीन पत्रकारांना बेदम मारहाण करण्यात आली. या संदर्भात आपण काही ताब्यात घेण्यात आले काही लोक किंवा गुन्हा दाखल करण्यात आला?
अगदी अगदी ह्या यामध्ये तीन लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं घटनास्थळावरून तात्काळ. या बाबतीमध्ये सिरियस प्रकारचा गुन्हा दाखल कर, केला जात आहे आणि तिन्ही लोकांच्या बाबतीमध्ये अतिशय गंभीर कारवाई केली जात आहे.
सर, असं माहिती मिळते ते ते लोक गुंड प्रवृत्तीचे आहे आणि वारंवार पर्यटकांना देखील त्या ठिकाणी त्रास होतो आणि वारंवार त्या ठिकाणी दादागिरी केली जाते, तर याबाबत आपण काय भूमिका घेणार?
त्यांचा पूर्ण पूर्व इतिहास काढण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. याच्यापूर्वी त्यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत आणि ते कधी सुटलेला होता, त्या जे बेल बेलवर कधीपासून बाहेर आहे, त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई झाली होती का, या सगळ्या बाबीची माहिती आपण घेत आहोत. परंतु हे पूर्व इतिहासाबरोबरच त्याचा जो ठेकेदार आहे, हे ठेकेदार यांनी या बाबतीमध्ये अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना तिथे ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत अशा लोकांना अशा कामासाठी लावणं योग्य नाहीये. त्यामुळे या बाबतीमध्ये रिपोर्ट सुद्धा आम्ही नगर परिषदेला करणार आहोत.
कुठल्या सेक्शन आधारे सर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे?
हा अटेम्प्ट टू मर्डर याच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे हा गंभीर सेक्शन आहे आणि याच्यामध्ये B N S one zero nine याच्या अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अ, किती जण ताब्यात सर या संदर्भात, या प्रकरणात?
तीन लोकांना ताब्यात घेतलेला आहे.
ओके सर, आपण माहिती दिली, धन्यवाद.
नमस्कार.
हो.